तीन भुवन में सार वीतराग विज्ञानता शिवस्वरूप शिवकार नमः त्रियोग समारिके. जय परमपूज्य वीरसागर महाराज की जय. कुंद कुंद बालक त्यांच्या माता पित्यांना दीक्षेसाठी म्हणून अनुमती मागत होते. मग ते कसं समजवतायत आपल्या आईवडिलांना, ह्याच्यासाठी कथा सांगतायत. मा भान ऐकायचं का नाही तर माझ्याजवळ या म्हणा, येते ना तिथं ऐकायला.
येते का ऐकायला?
हम्म. काय म्हणले, काय नाव म्हणली त्याचं?
जिनेश.
जिनेश. काय सांगितलं, महाराजांजींना बघितलं का तू कधी? मुनिराज असतात, ध्यान करतात, बघितलं का कधी तू? का नाही? येतात की तुमच्या गावात सारखं? होय म्हणते का नाही म्हणते? हां.
नाही.
तर त्या बालकाला किती वर्षाचं आहे ते?
तीनचा होईल आता.
होय, काउंट डाऊन. तर ते बालक होतं आठ वर्षाचं. आठ वर्षाचं झालं की दीक्षा घ्यायला पाठवायचं कुठं? संघामध्ये. चालतंय ना? काय मा हे कोण आहेत? पप्पा घेते मामा.
मामा.
बर, मामाला चालतंय का? चालतंय म्हण. कोणाला त्याला दीक्षा घ्यायची का तुम्हाला दीक्षा घ्यायची? चांगलं आहे. हम्म, तर ते बालक इतकं वैरागी, इतके मस्त संस्कार त्याच्यावर की ते दीक्षा घेण्यासाठी प्रवृत्त झालं होतं. मामा कोण? आपण होतोय आता त्यांच्या संस्काराने आपल्यावर घेतोय ना ते संस्कार. मग ते किती विरक्त होते परिणामातून. मग आता ते दोघांचं सगळं कॉन्व्हर्सेशन झालं. आई वडिलांना त्यांनी समजवलं की मी ज्या मार्गात आहे तो खूप योग्य मार्ग आहे. आणि मग त्या आई वडिलांनी आता स्वीकारले की ठीक आहे, तू जे करतोय ते योग्य आहे, ते कर. पण तरी सुद्धा त्याला काय करतायत, सगळ्या गोष्टींचं काय म्हणायचं, एक आगास करून आगाह करून देत आहेत की तुला दीक्षा घेतल्यावर थोडी सोपं आहे सगळं जीवन पुढचं, किती अवघड आहेत, किती मोठे तुला संकट येतील पुढं. एकदा आहार घ्यायचा आहे, नग्न वेशामध्ये राहायचं आहे, जंगलामध्ये न वारा पाऊस ऊन कशाला बघायला येणार नाही, म्हणजे सगळ्या कंडिशन्स त्यांनी सांगितल्या. मग त्याच्यानंतर सांगतायत की कर्मांचे उदय आहेत, ते उदय किती भयंकर असतात. मग कुठल्या कर्मांचे सांगितले? ज्ञानावरण आणि दर्शनावरण कर्माचं, अंतराय कर्माचं सांगत होते. तर ह्या कर्मांचे उदय आल्यावर तुला जसं म्हणलं ज्ञानावरणाचं उदय आलं तर काय काम करतं माहिती आहे का आता तेवढं? काय काम करतं?
ज्ञानावरण. ज्ञानावर आवरण घालतं ना ते. मग तुला काय होईल ज्ञानावरणाचा उदय आला तर? बुद्धिमंद होईल, तू सगळ्यात ढ होशील, मूर्ख होशील संघामध्ये. मग तुला सहन होणार का सगळ्यांनी तुला जर निंदा केली, तुला मागं टाकलं, तुझ्यापेक्षा सगळे पुढे झाले, वर्चस्व करतील, तर तुला चालणार का? लहान वर्ष इतका बालक लहान आहे तू, तुझ्यासमोर सगळे मोठे मोठे मुनी असणार आहेत, कसं तू सहन करणार? असं त्यांनी त्याला सांगितलं. मग ते तो काय म्हणाला, प्रज्ञा परिसह आणि अज्ञान परिसह दोन टाईप्स असतात. काय फरक आहे त्याच्यामध्ये? प्रज्ञा परिसह म्हणजे ज्याची बुद्धी खूप जास्त आहे तो म्हणतोय मी ज्ञानी, महाज्ञानी, आणि ज्याची अल्प आहे तो म्हणतो मला काहीच येत नाही, मी किती मूर्ख आहे. असं दोन्ही पण परिणाम स्वतःपासून विचलित करणारे आहेत स्वतःला. काय म्हणले समजते का? सामान्य सांगते, नाही समजलं तर विचारा. ज्याची बुद्धी खूप चांगली आहे तो काय म्हणतोय मी लय हुशार, असं म्हणणारा सुद्धा धर्मात स्थिर राहू शकणार नाही. आणि जो म्हणतो की मला काहीच येत नाही, मी काय शिकू, मला कसं काय लक्षात राहत नाही, कशी साधना करणार आहे मी काय, तर त्याला पण सांगितलं हे सुद्धा तुझं स्वभाव नाही आहे. म्हणून तिथं दोन्ही टाईप्सनी त्यांनी निराकरण केलं. वडिलांना सांगितलं की दीनता आणि महानता हा दोन्ही माझा स्वभाव नाही आहे, हे दोन्ही अज्ञानाची निशाणी आहे. त्यामुळे मी तर अनंत ज्ञानवाला जीव आहे, त्याचीच मी साधना करणार आहे, असं त्यांनी सांगितलं. पुढं दर्शनावरण कर्म आणि अंतराय कर्माच्या बाबतीमध्ये सांगितलं होतं, जेव्हा योग्य पाच समवाय मिळतात तेव्हा विशुद्धीची वृद्धी होतेच. मग तिथं काय बहिरंगात उपलब्धी होतील नाही होतील, म्हणजे वडिलांनी सांगितलं होतं ना, रिद्धी सिद्धी प्राप्त झाल्या नाही तर तुला कोण किंमत देणार नाही समाजामध्ये. म्हणजे मुनी होणार, तुझ्या बरोबर असलेले अन्य मुनी मामा, तर तुला जर विशेषता प्राप्त नाही झाली, तू सगळ्या इतर मुनींपेक्षा जर कमी ठरलास, तुला कोण मान देणार, कोण बघणार? काय जसं संघामध्ये खूप मुनी असल्यावर तुम्ही कोणाकडे जाता हो? जे मोठे आहेत, आचार्य आहेत, किंवा जे फार काहीतरी विशेष आहेत. बाकी सगळे सामान्य मुनींकडे असं काय लय बघितलं जात नाही. हम्म काय सांगत होते?
सामान्य.
हा, म्हणजे सामान्य झालास तू, बाकी कोणी तुला जर बघितलं नाही, मान दिलं नाही, तर किती वाईट वाटेल तुला, म्हणजे समाजात किंमत नाही राहणार, असं त्यांना सांगायचं होतं वडिलांना. मग त्यावेळेस तो म्हणतो, बालक सुख का कारण रिद्धी सिद्धी नहीं, आत्मा है. तुम्हाला कुठून सुख मिळणार आहे हो? तुम्हाला कुठं मिळणार आहे? नातवातून. किती नातू आपला गोड. काय भैया, कोणाकोणाला सुख देतो?
हं, माझं सुख माझ्यात आहे. सांग सगळ्यांना, तुम्ही सगळे मायापासून भिन्न आहात, हं, जीव आहात. सुख का कारण रिद्धि सिद्धि नहीं, आत्मा है जो मुझे सदा हर समय सुख देता है. अतः मुझे अदर्शन अलाभ की चिंता कभी उत्पन्न नहीं होगी. म्हणजे मला असं कधी वाटणार नाही की माझ्याकडे काहीतरी कमी आहे हं, किंवा मला काहीतरी पाहिजे, असं कधी वाटणार नाही, असं तो बालक सांगतोय. हम्म पुढं सांगतायत, चारित्र मोहनीय कर्म के उदय में दुःख कैसे सहोगे. सांग, चारित्र मोहनीयाचं काम काय? असं सगळं सोडून द्यायचं असतं का स्वाध्याय धर्म? असू दे की संसार संसाराच्या जागी, आम्ही कुठं नाही म्हणतोय. काय करतो चारित्र मोहनीय कर्म माहित आहे का? मम्मी मम्मी पण त्या नातवाच्या नाग नादी लागायला लागल्या दादा. मामा, चारित्र मोहनीय कर्म काय काम करतं माहित आहे?
विसरलो.
विसरलो. बर, प्रामाणिक आहेत. <laughs> सांग भैया,
म्हणजे अं,
काय भेद आहेत त्याचे?
दर्शन मोह म्हणजे मिथ्यात्व झालं.
हम्म कशा आहे चारित्र मोहनीय?
चारित्र मोह म्हणजे कषाय. हम्म.
चारित्र मोहनीय म्हणजे क्रोध, मान, माया, लोभ सगळे.
माया लोभ. हम्म.
मग हे क्रोधी मानी वगैरे असे उदय तुला आले तर तू कसं जगणार?
हम्म.
दीक्षित मुनी अवस्थेमध्ये आहे, क्रोधाचा उदय आल्यावर काय करणार हो?
हम्म.
भैया काय म्हणले, जर समज तुझ्या मम्मीला राग आला तुझ्यावर, काय करते रे मम्मी? येत आहे का नाही? <laughs> तर मम्मी मारती का तू मारतो मम्मीला? काय नाही. हम्म तर सांगतायत की पिताजी, चारित्र मोहनीय कर्माच्या उदयामध्ये तुला दुःख सहन करावं लागेल.
हम्म.
हम्म बेटे, मुनिदशा अर्थात नग्नता का आवरण करने का भाव तक उत्पन्न न होना, भले ही पीछी से ही क्यों न हो. किती सुंदर सांगितलं.
हम्म.
काय कळलं का? म्हणजे नग्नता कशाला म्हणायचंय, हे सोडावं लागलं याच्या याला नाही म्हणायचंय, अंतरंग परिणाम आहेत ते.
हम्म.
म्हणजे कुठल्याही कुठल्याही रीतीने भाव न व्हावेत अंगावर कपडे घालण्याचे, ते परिग्रह सांभाळण्याचे. थंडी वाजली काय करणार हो? स्वेटर घालणार. थंडी वाजल्यावर काय करतो? हाय नाही तेवढं सगळं गुंडाळून घ्यायची तयारी आपली. तिथं मुनींना म्हटले भाव सुद्धा आला तरी पण तिथं ते परिग्रह झाला त्यांना, म्हणून सांगतायत काय, मुनिदशा अर्थात नग्नता का आवरण करने का भाव तक उत्पन्न न होना, भले ही पिंछी से ही क्यों न हो. म्हणजे पिंछी सुद्धा झाकून घेतायत कुठंतरी, आपलं अंग न दिसावं, थंडी न वाजावी, असं अनेक ठिकाणी आता प्रत्येक जण कसं आपल्या आपल्या रूपाने दाखवतात. तर ती पिंछी तुमचं काय वस्त्र नाही आहे, ते तुम्हाला झाकण्याचं आवरण नाही आहे. कशासाठी वापरतात पिंछी?
जी.
अच्छा.
कशाचं म्हणायचं ते साधन?
हां, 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 हां.
अहिंसेचं. हम्म म्हणून प्रमार्जन करण्यासाठी पिंछी आहे, तुमचं अंग झाकण्यासाठी, नग्नता झाकण्यासाठी नाहीये.
हं.
उस समय सम्राट हो या महाराणी पट्टराणी तब भी बालकवत चेष्टा होनी चाहिए. तुझ्यासमोर कितीही सुंदर जरी स्त्री आली, महाराणी जरी आली, काय भाव तुमचे?
हं. हं.
भेद झाला ना उलट. मग महाराणी आहे, मी कसं समोर बसू, उभारू, जाऊ, म्हणजे उलट तुला काय झालं त्या ठिकाणी विचलितता झाली, हे सांगायचं त्यांना.
हं. बरोबर. हं. हं.
मग मुनी झाल्यावर असले भाव सुद्धा आले तरी चुकलं.
हं.
उस सम्राट उस समय सम्राट हो या महाराणी पट्टराणी तब तक भी बालकवत चेष्टा होनी चाहिए. म्हणजे जसं बालक निरागस असतं, कोण समोर येऊ दे, त्याला काय कपडे असू दे नसू देत, कशाची चिंता नाहीये.
हं, हं, हं.
मग तसं म्हटलं तू मुनी होणार तर तेवढी तुझी दृढता राहणार का?
हं.
तुझ्या समोर जे पण येतील, समजा आता असं झालं एकदा की बेंगलोरमध्ये कुठले तरी संघ आला होता आणि नेमकं त्यांच्या समोर त्यांच्या पूर्वीचा मित्र गेला, म्हणजे जे त्या संघामध्ये मुनी होते ना, तर त्यांच्या समोर मी ते ज्या कॉलेजमध्ये शिकलेले होते ना तो ग्रुप तिथं गेला होता चुकून, काहीतरी कोइन्सिडन्स असा.
हं. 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 हं.
आणि मग त्याच ग्रुपमधला एक जण दीक्षित अवस्थेत होता आणि त्या ग्रुपमध्ये सगळे मुले मुलं मुली आणि समोर जाऊन दर्शन करायला बसले.
हं, हं.
सांग भाव काय, दिगंबर मुनी अवस्थेमध्ये आपण आपल्या सगळ्या म्हणजे भेद झाला असा विचार जरी आला की त्यांच्यासमोर मी कसं जाऊ, तरी पण मुनी कुठं राहिले मग?
हं. हं. हं, हं.
म्हणून सांगतायत समोर कोणीही येऊ दे, त्यांच्यासमोर बालकवत चेष्टा तुझी पाहिजे.
हं.
म्हणजे बस जीव आहेत समोर एवढंच, त्यांच्याविषयी न खेद न शोक न लाज न भय, कुठलेच परिणाम नकोयत. अरति के प्रसंग हो या स्त्री का संयोग बनने पर भी चित्त कलुषित न होना चाहिए. कोणी तुझ्यावर उपसर्ग करेल किंवा अरतीच्या उदयामध्ये सुद्धा तुला कलुषितता न व्हायला पाहिजे, म्हणजे कशाय व्हायला नकोय उत्पन्न.
हं.
पर घर आहार लेने में दीनता या अहंकार का न होना.
हं.
सगळं हे चारित्र मोहनीयाच्या निमित्तात होत आहेत परिणाम. कसं, कोणाच्या तर महालात बोलवलं तुम्हाला, समजा पडगान केलं आणि तिथं तुम्ही गेलात आहाराला, हम्म आणि सगळ्या गावामध्ये झालं की महाराज आज महालात गेलेत, महाराज आज महाराजांच्या घरी गेलेत, म्हणजे मुनी आज महाराज जे गावातले महाराज आहेत त्यांच्याकडे गेलेत जेवायला.
हं, हं. हं. हं.
असं सगळीकडं म्हणजे आजकाल तेच चाललंय ना, बोली करायचं आणि अशा घरांमध्ये वगैरे मोठ्या मोठ्या घरांमध्येच ती बोली पटणार तर तिथेच आहाराला जायचं. हे सगळं उद्दिष्टाचा दोष लागतो ऍक्च्युली.
हं.
जिथं विधी पटणार तिथं आहार घेणार. थोडी ते घर पाहिजे, ते महाल पाहिजे, ते चांगले लोक पाहिजेत, असं जर असेल कंडिशन तर काय मुनित्व राहिलं? हं?
त्याची कुठे बोली असते काही?
करतात की बोली पण आता नाही का, ते कुठं ऐकले मी कोणाच्या घरी राष्ट्र राष्ट्रभवन ना काय म्हणायचं त्याला, राजभवन का काहीतरी लोकभवन काय नाव आहे त्याचं, लोकसभा भवन.
हम्म.
तर तिथं तिथं गेले होते एक महाराज आणि ते तिथल्या सगळ्यांच्या बरोबर बोलणं करणं झाल्यावर तिथल्या एका अजैन माणसांनी सांगितलं माझ्या घरीच यायला पाहिजे आहाराला, आणि मग त्यांची चढावं केले. असं काय काय म्हणजे काय कसं कोण पाळतील, आजकाल सगळं कलुषित झालेलं आहे, दूषित झालेलं आहे, पण असं पाळायला पाहिजे असं ते सांगतायत त्या बालकाला.
हम्म.
दुसऱ्याच्या घरी आहार घ्यायला जायचं म्हणजे दीनता वाटायला नको. का दीनता? कारण सांगितलं मुनी कधीच असं नाही राहत, हात कधी खाली असतो तो कोणाचा खाली असतो, ज्याची दीन वृत्ती असते. द्या म्हणताना आपण खाली हात करतो, मग मुनिराजांची दीनता असते का परिणामामध्ये?
हम्म.
मग ते हात असाच घेतात की दोन्ही हातात घेतात आहार. मग मग सांगतायत की तिथं त्या त्या समयात जेव्हा आहार घेतात त्या समयात तो दाता श्रेष्ठ असतो, जो की निरपेक्ष बुद्धीने दान देतोय.
हम्म.
आणि पण तरी सुद्धा मुनींची दीनता नाहीये परिणामामध्ये, इतके ते उत्कृष्ट परिणाम आहे.
हम्म.
हम्म बस शरीरासाठी खातोय ही भावना असते, असं नाही की तुमच्यापेक्षा मी लहान झालो म्हणून द्या मला, अशी भावना नाहीये, अशी भावना असायला नको. हे सांगितलं की परिणामामध्ये दीनता नको किंवा अहंकार नको. मला द्यायला किती जण आलेत, हम्म किती चांगलं चांगलं देतेत, किती मोठं कष्ट केलंय ह्यांनी, किती मोठं गावा जावा काय म्हणायचं,
हम्म. भारी.
भारी भारी काय काय काम केलंय, बँड बिंड बाजवले वगैरे असं, ह्याच्याविषयी अहंकार नको.
हम्म.
सगळ्या लोकांमध्ये माझं नाव लौकिक झालं, कुठल्या गोष्टीत अहंकार आणि कुठल्या गोष्टीमध्ये दीनता.
नाव
कुठलं चारित्र मोहनी आहे?
अहंकार झाला, मान मान हम्म.
मान कशाय झाला, बरोबर. हम्म क्रोध झाला, मान झाला, माया, लोभ, कुठलेही कशाय झाले तरी सुद्धा तुझी तुझं दिगंबरत्व राहणार नाही.
हम्म. हम्म.
आहार की तो छोडो, शास्त्र पीछी या कमंडल मागणे तक का भाव न आवे.
हम्म.
हम्म किती छान सांगायला लागलेत. म्हणजे बालक आहे तो, त्या बालकाला वडील सांगतायत की तुमची पिंछी खराब झाली, कोणी बघितलंच नाही, कमंडलू काय तुटलं, गळायला लागलं, हम्म कोणाला मागायचं?
हम्म. हम्म.
द्या म्हणून मागायचं का खराब झाल्यावर? तसं त्याच्यासाठी स जवळचा श्रावक विवेकी लागतो.
हम्म.
काय पाहिजे नाही ते, जसं सांगितलं वीरसागर महाराज सोलापूरला होते तर डायरी लिहायचे ते, त्यांचं कधी पेन संपायचा, कधी डायरी संपायची, मागत नव्हते कधी ते.
हम्म.
बस ते कोणीतरी म्हटलं होतं की तुमचं आम्हाला चिंतन ऐकायचंय, वाचायचंय, लिहून काढा असं वगैरे म्हटल्यावर एक विकल्प म्हणून लिहायचे. मग त्यातनं कधी डायरी संपली तर जवळ असणार हे कोण, आळंदकर काका किंवा माताजी शैलाते वगैरे असे अनेक जण कोण जवळपास असायचे, राहायचे, प्रवचनाला ये जा करणारे वगैरे, ते सगळे बघून त्यांचं त्यांचं विवेकाने सगळं कार्य.
हम्म.
कमंडलूतलं पाणी संपलं, मागत नव्हते महाराजजी की पाणी आणून द्या, संपलंय.
तर आपण गेल्यावर एक दिवस म्हणले महाराजांना जायचं होतं शुद्धीला आणि कमंडलूमध्ये पाणी नव्हतं आणि कितीतरी वेळ तिथं कोणी आलं नाही, म्हणजे जेवायची वेळ असणार बहुतेक आणि पाणी संपलेलं, त्यामुळे सगळेजण जेवायला गेले होते. तर महाराजांचं सामायिक झालं, दुपारचं प्रवचन का काय होतं का झालं का नव्हतं त्या दिवशी म्हणून कोण आले नाहीत, तर तेवढ्या वेळपर्यंत त्यांना थांबावं लागलं. पण त्यांनी याचना नाही केली की पाणी घालून द्या कोणीतरी. आणि सहज त्यावेळेस कोणीतरी एक जण श्रावक गेले, हेच स्वाध्यायींमधले, आणि त्यांना कळालं की महाराज असे का बसलेत किंवा काय झालंय का. मग त्यांनी तिथं बघितलं तर कमंडलूत पाणी नाहीये, घरी पळत जाऊन पाणी आणून त्यात भरलं, महाराज लगेच उठून पळत गेले. म्हणजे त्यांना इच्छा इच्छा पण म्हणायचं नाही आता तिथे, इच्छा म्हणलं तरी सुद्धा चुकलं, पण याचना करणार नाहीत, दीनता करणार नाहीत. तुम्हाला बघायला येत नाही का, कळत नाही का, असली प्रवृत्ती.
पण त्यांच्या मनात आलं असेल की असं थोडं तरी.
मग त्याला जिंकतात ना ते त्या कषायांना, हेच तर सांगायचंय. मनात आलं म्हणून आपण लगेच एक्सप्रेस करायला जातोय, मग तिथंच तर इंद्रिय विजय आहे त्यांचा. म्हणजे शरीराची गोष्ट करणं दोष नव्हता त्याच्यामध्ये, माग त्यांनी पाणी हे काय परिग्रह नाहीये, पण तरी सुद्धा तसल्या गोष्टीत सुद्धा त्यांची इच्छा अशी नाही की कोणीतरी त्यात करावं, बघावं, आणावं, द्यावं, मागावं मी, असली पण प्रवृत्ती करत नाहीत. आता ते पाण्याच्या बाबतीत नाही, इतर ठिकाणी पण समजून घ्या तेच उदाहरण असं म्हणायचंय. आहार की तो छोडो, शास्त्र वाचायचंय मला, शास्त्र तरी आणून द्यावं कोणीतरी, असे विचार आले तर म्हणजे मागणं ही पद्धत तुम्हाला तुला चालणार नाही तू दिगंबर दीक्षा घेतलीस तर, असं सांगितलं. ॲक्च्युली शास्त्र पण मागू शकतात मुनिराज, स्वाध्यायाचंच आहे ते, आपलं स्वाध्याय झालं की ते देऊ शकतात परत, पण स्वाध्यायासाठी त्यांना अलाउड आहे शास्त्र पण. पण तरी सुद्धा तिथं पिंची कमंडल मागणे तक का भाव न आवे, लोक आक्रोश करे या वस्तिका की प्रतिकूलता तब भी आत्मानंद कम न हो. काय जबरदस्त आहेत वडील असं वाटायलंय. मामा काय सांगितलं पप्पांनी त्याच्या, की लोक तुझ्या समोर आक्रोश करतील का? मुनींच्या समोर का आक्रोश करतील लोक? आक्रोश म्हणजे वाद घातले, कशाय केले, काहीतरी त्यांना आरोप लावला, ओरडारडी केली, का करतात, करतील? काय प्रसंग झाला असेल, काही सांगण्यामध्ये त्यांनी सांगितलेलं पटलं नसेल समोरच्याला, काहीतरी विरोध करायचं म्हणून कोणी समोरून येऊन आक्रोश केला असेल, तू कसं सहन करणार? किती वर्षाचा हो? आठ दहा वर्षाचा, तुला कसं सहन होणार? विचार करा की असे मुनी बसलेत समोर, दहा वर्षाचे आहेत समजा, ते ध्यान करतायत आणि तुम्ही येऊन ओरडताय समोर, काय असं कुठं बसतेत का, एवढ्या लहान वयात कुठं दीक्षा घेत असतात का, काय सहन होत असतं का, असं येऊन कोणी तुझ्या समोर काही रूपाने आक्रोश करेल तर तुला सहन होणार का?
वस्तिका की प्रतिकूलता हो, म्हणजे
हम्म.
जे काही निवास राहायला दिलं असेल तर त्या ठिकाणी योग्य नसेल ते स्थान, काय करणार? कोणाला भांडणार जाऊन? हं? त्यांनी दिलं ते महान म्हणायचं, पण मिळालं तर जर असं मिळालं की जे स्थान योग्य नव्हतं, जसं थंडी खूप पडली आहे, कुठं राहायला दिलं हो? नवीन करकरीत घर होतं, त्या घरात राहायला दिलं. सांगा थंडी आहे का नाही आहे, गरमी आहे इथं? हं? बाबा काय भा काय म्हणू,
काय काका
घर घर थंड आहे का गरम आहे?
गार
चांगलं आहे का वाईट आहे? चांगलं आहे का वाईट आहे?
चांगलं आहे का म्हणलं?
<laughs> म्हणजे आपल्याला असं वाटलं समजा की असं कुठं देत असतात का घर, किती गरमी पाहिजे तिथं, किंवा थंड हवे, गरमीच्या दिवसामध्ये थंड घर पाहिजे.
हम्म.
इच्छा केलीस तरी पण भाव चुकले तुझे तर तिथं मुनी नाही राहिला तू, असं सांगायचंय त्यांना. मग असंच झालं एकदा.
एकदा एकदा चुकीचे भाव झाले की संपलंच का?
संपलं म्हणजे भ्रष्टता तशी येत राहणार मग सतत परिणामामध्ये.
परिणाम.
येतील ना, आता येत नाही असं नाही, विचार येतात, पूर्वीचे भोगलेले संस्कार असतील, घरामध्ये काय आपण ठेवलेल्या वस्तूंचा विचार असेल, पण पुन्हा पुन्हा ते प्रतिक्रमण करून पश्चाताप करून उपस्थापित होतात.
हम्म.
म्हणजे चुकतंय हे, हे तरी स्वीकार आहे, आपण चुकतंय हे विचार तर करतो का असं? दुसऱ्याचा समज दागिना तुला आवडला, कोणाच्या तर गळ्यातलं, हातातलं, पायातलं बघून काय विचार आला हो?
हम्म. तसं पाहिजे.
बस चुकलं की नाही विचार? तसलं पाहिजे म्हणलं की विचार झाले ना, इथं चूक झाली, मिळालं घेतलं ती तर पुढचं गोष्ट. मग हे विचार सुद्धा त्यांना चुकलं हे पटतंय आणि त्याचं ते प्रतिक्रमण करतात पुन्हा पुन्हा, त्याचं प्रायश्चित्त त्याच्यासाठी तर ते सारखं अंतर्मुहूर्तामध्ये आत जात आहेत, स्वतःला जाणतायत. हम्म म्हणून म्हणलं त्या मुनींना पूर्वीची स्त्री आठवते, जिच्याशी लग्न झालं होतं, तिच्याबरोबर भोगलेले भोग आठवतात, तिच्याशी केलेला संवाद आठवतो, कधी स्वप्नात येतात, पण पुन्हा लगेच ते प्रतिक्रमण करून उपस्थापित होतात. थोडी त्याच्यामध्ये धरून बसायचंय मला, असं का झालं, असं का झालं, असं व्हायला नको होतं, पाहिजे होती ती जवळ, असले विचार आले तर काय राहिलं मुनित्व? मग या विचारांना, या कषायांना जिंकणं म्हणजे मुनी आहे. मग ते परिणाम बघायचे आहेत मुनित्व म्हणजे काय? मुनी म्हणजे बहिरंगातला वेश आहे का तो? कोणाला मुनी म्हणायचं? जर आपण कधी मुनी झालो भविष्यात तर इतकी आपली ज्ञानाची दृढता, इतकं ज्ञान, जबरदस्त शक्ती पाहिजे त्या ज्ञानात की कोणी येऊन अरे म्हटलं तर आपल्याला वाईट नाही वाटायला पाहिजे. काय चुकलं का अरे म्हटलं तर? तुम्ही मुनी आहे, समोर बसलाय, अरे इकडे रे असं कोणीतरी म्हटलं, काय झालं? आता ते अज्ञानी होता समजा समोर कोणीतरी आणि येऊन तुम्हाला असं म्हणलं असेल, तुम्ही काय विचार करणार? मी इतका मोठा मुनी आणि मला असं बोलायचं असतं का त्यांनी? काय झालं हो लगेच तेवढ्या विचारात सुद्धा. आणि कोणी खूप छान मान दिला, तुम्ही किती महान आहेत, या बरं का आमच्या गावाला या, असं खूप महान त्यांनी मान देऊन वगैरे तुम्हाला आदरातिथ्य केलं, काय वाटलं हो?
म्हणजे प्र-, परिणाम असे आहेत ना, जरा सुद्धा खालीवर चालणार नाही, त्याला मुनी म्हणतात. म्हणजे अशी आपली तयारी करा, जे जेव्हा मी मुनी होणार तेव्हा आपण पण मुनी व्हायचंय का नाही, मोक्षाला जायचंय ना, कसं त्याला घेऊन जायचंय बरोबर, अं? मोक्षाला जायचंय तर इतके परिणाम आपले स्थिर राहायला पाहिजेत ना, तिची तयारी आत्तापासून करायची, तेव्हा झाल्यावर होत नसतात. मी जेव्हा मुनी होणार किंवा आत्ताच मला मुनित्वाची साधना करायची आहे, ह्या परिणामपूर्वक आपण साधना केली तर साधना योग्य आहे, नाहीतर नाही. मला काय सांगायचं होतं की सुनील सागर महाराजांबरोबर आम्ही विहारात होतो आणि एके ठिकाणी असाच डिसेंबर महिना होता, डिसेंबर एंड आणि जानेवारी कंप्लीट मंथ आमचा प्रवास होता. आणि असली कडाक्याची थंडी जबरदस्त साऊथ इंडियाकडे चाललो होतो श्रवणबेळगोळला. आणि जाताना रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी शेतच होते, काय होतं दुसरं. आणि एके ठिकाणी आमचा टप्पा खूप मोठा झाला आणि तिथं पुढे पोचतो म्हणले होते महाराज, पण रात्र व्हायला लागली म्हटल्यावर महाराज म्हणले आम्ही आता पुढं जाणार नाही. आणि असं स्थान होतं तिथं की शेताशिवाय दुसरं काय नव्हतं, त्या शेतामध्ये एक कुटिया सोडून दुसरं काय नव्हतं. आणि त्या माणसांना विचारलं आम्ही जाऊन की इथं राहू दे का का काय, नाही कोणच नव्हतं त्या कुटियामध्ये, ॲक्च्युली ती खराब झालेली कुटिया होती म्हणून. मग आम्ही माणसं पकडून आणली इकडून तिकडून आणि विचारलं इथं राहू दे का, तर मग म्हणले तुम्हाला राहायचं असेल तर राहावं, पण थंडी सहन होणार नाही. पूर्ण इकडून तिकडून ओपन शेत होतं आणि गारठा इतका होता रात्रीतनं म्हटल्यावर. आणि दिगंबर मुनी ते म्हणले कसं राहणार तुम्ही इथं, ते म्हणले आम्हाला हे स्थान पाहिजे, आम्ही पुढं जाऊ शकत नाही. मग सगळे बरोबर जे होते त्यांनी तिथं सगळी व्यवस्था केली बरं का, बाजूनी चटया लावल्या, ते ओपनच की काय म्हणायचं, गावताच्या काड्याची कुटिया कसली असणार आहे, कुठं कुठं अनेक ठिकाणी होल पण पडले होते मोठे मोठे असे, आणि जमीन पण नीट नव्हती, सगळं ते केलं बरोबरच्यांनी. आणि चुकून थांबावं लागलं तिथं म्हणून, नाहीतर ते थांबायचं स्थान नव्हतं आमच्यासाठी. मग दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे रात्रभर चिंतित की महाराज कसं तिथं राहतील, कसं झोपतील, काय होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांनी पहिल्यांदा वर जाऊन महाराजांना भेटून विचारलं कशी गेली रात्र. महाराज काय विचार सांगणार हो? महाराजांनी एका शब्दात सांगितलं, भेटायला त्या फटीतून साप आला होता. आता काय करायचं? रिअली हा, खोटं नाही असंच, तर अशी कंडिशन होती. आता सांगा तिथं आवास असलं मिळालं तुम्हाला राहायला तर त्याच्याबद्दल खेद करायचं का कोणाला ओरडायचं का काय करायचं? असे कुठलेही प्रसंग येऊ शकतात लाईफमध्ये तुझ्या, सोपं नाही आहे दीक्षा म्हणजे, असं त्याला सांगायचं होतं, त्यांना सांगायचं होतं. लोक आक्रोश करे या वस्तिका की प्रतिकूलता भी आत्मानंद कम न हो, तरी सुद्धा तुझ्या आत्म्याचा आनंद कमी होऊ देऊ नकोस. आपल्याला कमी आहार मिळाला तर काय होतो, समजा आज तुम्ही अंतराय पाळून जेवणार आहे आणि बरोबर अंतराय आली पहिल्या दुसऱ्या घासाला, काय करायचं?
मचमच करत बसणार ना? हं? बघून देता येत नाही का, आता मी काय करू किंवा आता कसं राहणार? एक दिवस नाही दुसऱ्या दिवशी पण अंतराय आली समजा मामा, मग शरीर दुखायला लागलं, कुठंतरी रोग व्हायला लागला, पित्त झालं, त्रास व्हायला लागला, काय होतं लगेच? खायला वेळेवर दिलं नाही आपल्याला, काय करता? खरं खरं सांगायचं मामा, काय करता खायला वेळेवर दिलं नाही तर? मुनी व्हायचंय ना आपल्याला, मग कशी पाहिजे आपली धारा ज्ञानाची? मी त्याच्यावर जगत नाही ह्याची दृढता पाहिजे. दिलं तर दिलं, नाही तर नाही. मुनी झाल्यावर कोण देते तुम्हाला वेळेवर? मिळालं तर मिळालं, नाही तर नाही. हम्म, म्हणून सांगितलं की तरी पण तुझा आत्म्याचा आनंद कमी व्हायला नकोय. ऐसी दशा का नाम सिद्ध समान साधु दशा होती है. परिणाम गिर गए तो माता पिता एवं जिनशासन की निर्मल यशरूपी चांदनी को कलंकित करोगे. काय सांगितलं? जर तुझे परिणाम अस्थिर झाले, भ्रष्ट झाले तर तुझ्याबरोबर कोणाकोणाला तू भ्रष्ट करणार? तुझ्या आईवडिलांचं नाव खराब होणार. पहिल्यांदा तेच विचारतात ना, कोणाचं घरचं आहे हे? म्हणजे कोण आई वडील? फुकट म्हणजे आपण संस्कार घातलेत ना त्यांच्यावर तसे, तर भ्रष्टतेचे योग येणार. म्हणजे आई वडील चांगले पण असतील बरं का, नाही असं नाही, पण पहिला शोध तिकडच जातो ना. मग तुझ्या आई वडिलांचं नाव खराब होईल, महान जिनशासनाचं नाव खराब होईल. म्हणून सांगतायत की असं अस्थिर होणं बरोबर नाहीये, म्हणून तू दीक्षा घेऊ नकोस. मग काय कर, बोल की.
शिका मोठं.
ओ बेटा हट तजो मत जाओ वनवास, बेटा हट तजो, असं ते त्या मुलाला समजवतायत. तर तो मुलगा काय म्हणतो हे आपण नंतर बघू. हो,
ध्यान कर.
जाणा
जा.
हा मी शरीरापासून भिन्न शुद्ध जीव आहे. मी ज्ञानवाला आहे, परिग्रहवाला नाहीच. मी स्वाधीन आहे, पराधीन नाहीच. शुद्ध सिद्ध स्वरूपोहम, अयाचक स्वरूपोहम, निर्माण स्वरूपोहम. ओम. विसर. नमो हरि.